कॅबिनेटची एका बाजूला बैठक आहे, तरी देखील तुम्ही संत प्रांतांचा आशीर्वाद घेण्यासाठी या कार्यक्रमाला हजेरी लावलेली आहे. काय सांगाल या कार्यक्रमासंदर्भात? आणि
कॅबिनेटच्या मिटिंगला मी उशिरा का होईना पोहोचणार आहे. हा 10चा कार्यक्रम होता, कॅबिनेट 10:30ची आहे. मला पहिल्या अर्ध्या पाऊण तासामध्ये पोहोचता आलेलं नाही, परंतु मला असं वाटतं की कॅबिनेट मिटिंगचे अध्यक्ष हे मुख्यमंत्री असतात, दोन्ही उपमुख्यमंत्री आहेत. महाराष्ट्राच्या विकासाला चालना देण्याचं काम या मुख्यमंत्र्यांनी केलेलं आहे. त्याच्यामुळं माझ्या दृष्टीनं हा देखील कार्यक्रम महत्वाचा होता. ही साधू संतांची कॅबिनेट होती आणि त्या कॅबिनेटला मला उपस्थित राहण्याची संधी स्वामीजींनी दिलेली होती, म्हणून या कार्यक्रमाला मी उपस्थित आहे. पण मी आता तातडीनं कॅबिनेटला निघालेलो आहे.
खरं तर लाडकी बहीण योजनेसंदर्भात आपण सगळेजण हे करतो, मात्र नितीन गडकरी यांनी काल या संदर्भात एक वक्तव्य केलं की योजनांचे पैसे सध्या त्या योजनेकडे जात आहेत इतरही, त्यामुळे गुंतवणूकदारांनी सरकारच्या भरोशावर राहू नये असे एक
मला असं वाटतं की आज इथं हे वक्तव्य करणं योग्य नाही, परंतु मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या मुळे, त्या निधीमुळे कुठच्याही योजनांवर, इव्हन उद्योजकांच्या इन्सेंटिव्हवर देखील परिणाम होणार नाही, याची दक्षता पूर्ण सरकारनं घेतलेली आहे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट अशी आहे की ज्या ठिकाणी आजचा हा कार्यक्रम होतोय कणेरी मठामध्ये, इथे जे काही सामाजिक काम केलं जातं, आज सत्काराच्या निमित्तानं मला गोमाता प्रदान करण्यात आलेली आहे. मला असं वाटतं की ह्या कार्यक्रमाचं स्वरूप आणि आपल्या सगळ्या पत्रकार परिषदेचे स्वरूप हे वेगळं आहे. त्याच्यामुळे मी आपल्याला विनंती करतो की या पवित्र ठिकाणी राजकीय प्रश्नाला उत्तर देणं योग्य नाही, परंतु परत संध्याकाळी जर मी आलो तर सगळ्याला व्यवस्थित आणि चांगली समर्पक उत्तर देईल.
आपल्या
ते पण राजकीय पक्ष
विभागाशी संबंधित एक हे आहे की जयराम रमेश यांनी दावा केला की एकट्या साखर MIDC मध्ये 50 पेक्षा अधिक उद्योग हे परराज्यामध्ये गेलेले आहेत, अशी परिस्थिती.
असं कोणी केलं?
जयराम रमेश, काँग्रेसचे.
कोण आहेत ते?
जयराम रमेश.
कोण आहेत? कोण?
काँग्रेस नाही, काँग्रेसचे वरिष्ठ नाही.
याचं कशाला ऐकायचं आणि मी सांगायचं?
पण
ऐकून घ्या, ज्या व्यक्तीला महाराष्ट्राची भौगोलिक परिस्थिती माहिती नाही, ज्या व्यक्तीला 1961 सालामध्ये MIDC स्थापन झालेली माहिती नाही, ज्या व्यक्तीनं महाराष्ट्राचा कधी अभ्यास केला नाही, त्यांनी त्यांचे नेते अमेरिकेमध्ये जाऊन आरक्षण रद्द करणार हे जे बोलले त्याच्यावर काय ते बोलावं, ते जनतेकडनं अपेक्षा आहे. महाराष्ट्र परकीय गुंतवणुकीमध्ये जो मागं गेलेला होता तो 1 नंबरला आहे आणि भविष्यातली 25 वर्ष राहील. माझे कोणते जयराम रमेश यांना विनंती आहे की आरक्षण रद्द करणार हे जे काही तुमचे नेते अमेरिकेमध्ये जाऊन बोललेत त्याच्यावर प्रेस कॉन्फरन्स घेऊन सांगा. बाकीचे गोष्ट महाराष्ट्र कसं सांभाळायचं, औद्योगिक क्षेत्र कसं सांभाळायचं ते तुम्ही आमच्यावर सोडा.
नितेश राणेंच्याकडून अजूनही वादग्रस्त वक्तव्य सुरू आहेत. आता अचलपूरमध्ये गुन्हा देखील दाखल झालेला आहे, त्यांच्यावर धार्मिक तेढ निर्माण करण्याची वक्तव्य केलेली आहे.
आता गुन्हा दाखल झाला असेल तर मला माहित नाही, परंतु आज देखील स्वामीजींच्या मार्गदर्शनामध्ये आम्हाला असं ऐकायला मिळालं, जाती जातीमध्ये तेढ निर्माण करणं, धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण करणं हे योग्य नाही. मला असं वाटतं की स्वामीजींचा हा जो सल्ला आहे हा प्रत्येकानं तंतोतंत पाळला पाहिजे. धन्यवाद.
उद्धव ठाकरे यांनी काल अमित शहा यांची तुलना जी आहे ती अहमद शाह अब्दाली यांच्याशी केली. अहमद शाह अब्दाली सारखी लोक येऊन या ठिकाणी
त्या बाबतीत मी फक्त नावं घेतली नाहीत. मी स्वामीजींना विनंती केलेली आहे की अशा पद्धतीचं बेताल वक्तव्य करणारे जे नेते आहेत त्यांना महाराष्ट्राची संस्कृती पटवून देण्यासाठी एक चार भिंतीच्या आत त्यांनी प्रशिक्षण वर्ग घ्यावं.